असं आहे की त्यांनी आमच्या आरोपाला उत्तरच दिलं पाहिजे असंही काही आमचं म्हणणं नाही, पण ते आरोप खोटे आहेत का हे तरी त्यांनी सांगितलं पाहिजे. बरं, मी एकट्याने केले नाहीत, तुम्ही माझं एक्सक्लुझिव्ह केल्यानंतर आता ओबीसीचा जो मोर्चा झाला संभाजीनगरला त्याच्यामध्ये लक्ष्मण हाकेंनी पण ते आरोप केलेत, अनेक लोक तसे आरोप करतायत. मग या आरोपाला उत्तरच द्यायचं नाही, उत्तर द्यायचं नाही, मग दाल में कुछ काला आहे याचा अर्थ.
काय काल असेल?
नाही, माझं म्हणणं आहे की देवस्थानच्या जमिनीच्या बाबतीत जे आरोप आज ओबीसीच्या स्टेजवरून झालेत त्यांच्यावर अनेक ठिकाणच्या घटना तुमच्या एक्सक्लुझिव्हमध्ये मी सांगितल्या. त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं अशी आमची अपेक्षाच नाही आहे. पण आमचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस आपण गँग ऑफ वासेपूर असं बीडला म्हणतो त्यावेळेस गँग ऑफ पाटोदा, आष्टी, शिरूर हे कसं झालं? तिथं कोण कोण लोक अजूनही गायब आहेत? ते गायकवाड नावाचे एक जे गृहस्थ आहेत ते अजूनही घरी का परत आले नाहीत? याची उत्तरं जनता मागेल ना, महाराष्ट्र मागेल ना.
वाल्मिक कराड आणि सुरेश धसांमध्ये संभाषण झालं असं तुम्ही म्हणताय, याची चौकशीची मागणी गृहमंत्र्याकडे करणार आहात?
100% करणार आहे, कारण हे प्रकरण खूप संवेदनशील आहे. ज्या क्रूर पद्धतीनं संतोष देशमुखांना संपवलं गेलं त्याचं कृपा करून कोणी राजकारण करू नये ही जी कुटुंबियाची त्यांची मागणी आहे ती आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पण मागणी आहे. कारण मस्साजोग प्रकरणामध्ये अजितदादा स्वतः गेले त्यावेळेस मी त्यांच्यासोबत होतो. त्यांच्या आई, त्यांची बहीण, त्यांची मुलगी ज्या पद्धतीनं म्हणत होती की बाबा, आणि त्यांचे बंधू धनंजय देशमुख, की आम्हाला या प्रकरणामध्ये न्याय पाहिजे, तो कसाही का असू देत, पण चांगला वकील शोधा, फास्ट ट्रॅक कोर्टात न्या. आणि आता असं पुढं आलंय की पोलीस तपासामध्ये असं दिसतंय की 2 दिवसांपूर्वीच वाल्मिक कराड आणि म्हणजे सरपंचांच्या हत्येच्या 2 दिवसांपूर्वी सुरेश अण्णा धस यांच्यामध्ये संभाषण झाल्याचं कळलं. मग त्या दोघांचे CDR काढावे. हे मी बोलण्याच्या 2 दिवसापूर्वीच एकनाथराव खडसे साहेब बोललेले आहेत. त्याच्यामुळे खडसे साहेबांनी तर विनंती केलेलीच आहे सरकारला, पण मी सुद्धा सरकारला एक देशमुख कुटुंबियांप्रती संवेदना आमच्या मनात आहेत, त्यामुळे या घटनेची निपक्षपाती चौकशी झाली पाहिजे. वाल्मिक कराड कोणाकोणाच्या कसे संपर्कात होते हे सुद्धा जनतेच्या समोर आलं पाहिजे. मग ते संपर्क कशा संदर्भात पण असू शकतो, त्यांचं काही वैयक्तिक त्यांची मैत्री असू शकते, त्यांचे काही वैयक्तिक व्यवहार असू शकतात, त्यांचं काही निमंत्रण असू शकतं एखाद्या फंक्शनचं काही, अशा प्रकारे. पण नेमकं कशा करता 2 दिवसांपूर्वी कॉल झाले हे जरा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे, अशी मी पत्राद्वारे विनंती गृहमंत्र्यांना करेल.
ते कॉल आणि हत्या प्रकरणाचं कनेक्शन याचा काही संबंध असू शकतो?
मग आता तसं असेलच असं मी म्हणणार नाही, पण असू कॉल कसा की आता मी समजा संबंधित एखाद्या व्यक्तीला कॉल केला आणि तो दुसऱ्याच मिनिटाला कोण्या प्रकरणात दोषी आढळला तर त्याचा संबंध असेलच असं नाही. जयंत पाटील साहेबांसोबत वाल्मिक कराडांचे फोटो आहेत, अनेक नेत्यांसोबत वाल्मिक कराडांचे फोटो होते. याचा अर्थ या हत्येमध्ये जर वाल्मिक कराडांचा संबंध असेल तर ज्यांच्यासोबत फोटो आहे त्यांचा संबंध असेलच असं नाही. पण 2 दिवसांपूर्वी सुरेश धसांनी जर त्यांना फोन केले असतील तर ते नेमके कशा करता केले आणि पोलीस CDRमध्ये नेमकं किती वेळ ते कॉल झाले आणि ते कशा करता झाले हे पोलिसांनी तपासामध्ये सांगावं.
सुरेश धस सातत्याने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटतायत, तर मग हे संपूर्ण आरोप जेव्हा बाहेर मीडियासमोर केले जातात तर याच्या मागचं काय गौड बघाल?
म्हणजे ते एकतर भेटतात कशा करता, ते सांगताना जात आहेत की मी माझ्या मतदारसंघातल्या विकास कामांकरता भेटलो, पण मग आल्यानंतर तुम्ही बघा काल त्यांची एकंदरीत बॉडी लँग्वेज, म्हणजे मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेस ते भेटायला गेले त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी त्यांना काही ऑफ the record पक्षाच्या प्रोटोकॉलच्या काही त्यांना गोष्टी सांगितल्या असतील. तशाच पद्धतीनं साधारणपणे बावनकुळे साहेबांनी पण त्यांना सांगितलं, त्यांच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं. नंतर ते अजितदादांना पण भेटायला गेले आणि बाहेर आल्यानंतर ज्यावेळेस धनंजय देशमुख मीडियासमोर बोलत होते त्यांच्या फॅमिलीसोबत, त्यांना मागून ते उचकवत होते की तुम्ही असं पण बोला, असं पण बोला. म्हणजे तुम्ही जाताय कशा करता, तर सांगताय आम्ही चाललोय मतदारसंघाच्या विकास कामाच्या संदर्भात, आणि तिथून बाहेर आल्यानंतर जर तुम्हाला पक्षाने सांगितलं असेल, जसं देवेंद्रजींना काही दिवसांपूर्वी प्राजक्ता माळी भेटल्या, प्राजक्ता माळी भेटल्यानंतर 5व्या मिनिटाला त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. जे म्हणत होते मी माफीच मागणार नाही, मी फार रगेल आहे असं जे म्हणत होते, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. म्हणजे आमच्या भाषेत ती माफीच मागितली. दिलगिरी शब्द आणि माफी शब्द हा सारखा शब्द आहे. नंतर तुम्ही बघा परभणीच्या प्रकरणामध्ये परभणीच्या स्टेजवर त्यांनी अजितदादांचा एकेरी उल्लेख केला, दादा क्या हुआ तेरा वादा कायकू रखा रे इसको, अशा पद्धतीनं. त्यानंतर ते मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि त्यानंतर आल्यावर परत दिलगिरी व्यक्त केली. याचा अर्थ मुख्यमंत्र्यांनी त्यांचे कान जरा तपासून टोचलेले आहेत, म्हणजे असे ओरल ओरल टोचले नाहीत, चांगले मोठ्या दाभणानं छिद्र पाडावं असं त्यांचा कान टोचला असेल. इतकं केल्यानंतर सुद्धा ते बाहेर येऊन जो संभ्रम निर्माण करतायत की म्हणजे वेगळंच काहीतरी भेटायचं नाही त्यांना, वेगळंच काहीतरी बोलायचं, तर हे काय गुपित आहे हे नेमकं महाराष्ट्राला कळू द्या. पण फक्त धनंजय मुंडे तुमचे टार्गेट आहेत का? जर ते टार्गेट असतील तर खुलं सांगा ना की धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद न देता मलाच तिथं मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्री करावं, मलाच तिथं मंत्रीपद द्यावं. हे जे धनंजय मुंडेंवर एकेरी भाषेमध्ये बोलतायत, अगदी समाजापर्यंत काही लोक घसरतायत, अगदी अंजली दमानियांपासून सगळ्यांनीच एका स्वरात स्वर मिसळत धनंजय मुंडेंना टार्गेट करण्याचं ठरवलंय. मला असं वाटतं की त्यावर या सगळ्या प्रकरणाची उत्तरं येणं अपेक्षित आहेत.
शरद पवार गटाचे आमदार आहेत संदीप क्षीरसागर, त्यांनी एक ट्विट केलंय की जो काकांचा नाही झाला तो महाराष्ट्राचा का होईल, अजित पवारांसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे तुमची?
संदीप क्षीरसागरनी जर अशा पद्धतीनं अजितदादांवर बोललं असेल तर आम्ही त्याला एवढंच म्हणतो की जो बापाचा झाला नाही, जो सख्या जयदत्त अण्णासारख्या काकाचा झाला नाही, त्यांनी मराठा आणि बहुजन समाजाला नैतिकता शिकवावी. तुम्ही स्वतःच्या बापाबद्दल कसे वागलात हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलंय. त्यामुळे संदीप क्षीरसागरनी आपलं जरा बोलताना भान ठेवावं. अजितदादांबद्दल जर यापुढे तो बोलला तर त्याला त्याहीपेक्षा भयंकर उत्तर दिलं जाईल, कारण त्यांनी स्वतःच्या वडिलाचा काय सन्मान केला हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तू तुझ्या बापाचा झाला नाही, तू आमचा काय होशील.
जर